नमस्कार, रामराम मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण परफेक्ट नियोजनमध्ये 26 तारखेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या दिवशी आपण महाराजांना कांदा टोमॅटो वरीत आपण प्रसाद बनवणार आहोत. त्याचीच तर ही मी थाळी आता आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग तुम्ही स्किप न करता व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला एक एक स्टेप, एक एक पद्धत प्रत्येक रेसिपीची तुम्हाला सगळं व्यवस्थित बघायला भेटेल. तर इथे मी पूर्वतयारी केलेली आहे. तर सोयाबीन आपण रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि छोलेसुद्धा रात्रभर भिजत ठेवले होते आणि अर्धा तासापूर्वी बासमती राईस आपण भिजत ठेवलं होतं, कारण आपण सोया पुलाव बनवणार आहे. आता इथे बघा, मी जे आपण भिजत ठेवलेले छोले होते ते एका कुकरमध्ये घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्येच मी 4 बटाटे घातलेले आहेत, कारण एकाच टाईममध्ये आपले दोन्ही काम होऊन जाते. फक्त आपण बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण बटाट्याला वरून खूप माती वगैरे असते, घाण असते, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. तर आपण याच्या साली काढून घ्यायच्यात. पहिला आपण हे छोले बघा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण कांदा टोमॅटोचं तर वाटण वगैरे तर अजिबात काहीच घालणार नाही आहे, त्याच्यामुळे हे मी थोडेसे 2-3 चमचे छोले काढून घेतलेले आहेत. ते कशासाठी काढलेले ते तुम्हाला मी नंतर पुढे सांगणारच आहे. तर एका कढईमध्ये इथे थोडं 2 चमचे तेल घेतलेलं आहे, जिरे टाकलेले आहेत, मोठी इलायची, दालचिनी आणि तेजपत्ता आणि हिरवी इलायची. आता असा एवढा खडा मसाला टाकलेला आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. जे आपण वाटण करून घेतलं होतं म्हणजेच की कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूणचं हे वाटण आहे. इतकंसंच आपण वाटण घालणार आहोत. थोडं कांदा नाही घालणार, टोमॅटो नाही आणि दुसरं कोणतंही वाटण वापरणार नाही. आता आपण सगळं आपण स्वामी समर्थ महाराजांना महाप्रसाद बनवणार आहे. इथे मी लाल तिखट घातलेलं आहे, याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि धना पावडर घालायची आहे, जिरा पावडर. हे जे सुके मसाले आहेत ना, हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. त्याचा तसं आपला व्यवस्थित भाजले पाहिजेत, तर आपल्या भाजीला व्यवस्थित दाटसरपणासुद्धा येईल. आता जे आपण हे पाण्यासोबत तसेच्या तसेच आपण हे छोले काढून घालणार आहोत याच्यामध्ये. आता बघा, हे जे छोले काढून ठेवले होते आपण मगाशी, ते आपण थोडेसे मिक्सरला फिरवून त्याची प्युरी करून घ्यायचे. याचा उपयोग म्हणजे की आपल्या भाजीला दाटसरपणा येईल आणि व्यवस्थित अशी आपली भाजी टेक्स्चर येईल विदाऊट वाटणचं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता ही भाजी झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं मस्त अशी उकळून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे, नाही टाकली तरी काही हरकत नाही आहे, असेल तर टाकून द्या. तर बघा, आता परत एकदा मिक्स केलेलं आहे आणि याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटं मस्त अशी भाजी व्यवस्थित अगदी मस्त उकळून घ्यायची आहे.
आता 5 ते 6 मिनटाच्या नंतर आपल्या भाजीचं टेक्स्चर बघा, कोणतंही वाटण न टाकता अगदी व्यवस्थित अशी भाजी आपली झालेली आहे. तर वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि नंतर आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथी शेवटी टाकायची आहे कारण तिचा वास हा राहिला पाहिजे. जर तुम्ही आधी टाकली तर तिचा वास राहणार नाही. कधीही कसुरी मेथी टाकताना हातावर थोडीशी अशी चोळून टाकायची आहे, म्हणजे मस्त व्यवस्थित असा वास येईल त्याचा. परत 1-2 मिनटं आपण भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी भाजी दाटसर बनलेली आहे, कुठेही अशी इकडे तिकडे पाण्यासारखी भाजी आपली बनलेली नाही. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. तुम्ही हे वाटण मिक्सरला सुद्धा तयार करून घेऊ शकता. 1 चमचा बडीशेप घेतलेले आहे, धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत चमच्याच्या साहाय्याने. आता ह्याला असं अद्रकचा तुकडा एक घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2. हे जास्त पण असं काही आपल्याला बारीक करायची गरज नाही आहे, थोडंसं अबडधोबड राहिले तरी हरकत नाही आहे. असं व्यवस्थित बघा. आता इथे बघू शकता असं एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. जे आपण वाटण केलं होतं ना ते आपण व्यवस्थित आता टाकायचं आहे याच्यामध्ये. हे वाटण 1-2 मिनिट, एखादा 1.5 मिनिटभर मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळद घालायची आहे. आता हे बटाटे आहेत ना, जास्ती पण मॅश करायचे नाही आहेत आणि मोठेसुद्धा ठेवायचे नाही आहेत. हे असे बटाटे हाताने मॅश करून घ्यायचे, कारण हा असे मॅश केले ना की मग जे मसाला आहे ना ते अगदी आपल्या भाजीला लागतो. मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते 1.5 मिनिटं ही भाजी आपल्याला झाकण ठेवून मस्त परतून घ्यायची आहे. याचं कारण म्हणजे की थोडेसे आपल्याला भाजीला मसाले अगदी व्यवस्थित लागतील, कुठेही असा आतून बटाटा असा पांढरा वगैरे असा राहणार नाही आहे. त्याच्यामुळे एखादा मिनिटभर करपण्याची शक्यता असते. गॅस मिडियम करायचा आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना त्या फॉलो केल्यानं आपल्या स्वयंपाक अगदी मस्त व्यवस्थित होतो. वरून कोथिंबीर घालायची आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे परत. बघा आपली अगदी मस्त पिवळ्या बटाट्याची भाजी एकदम चवीला भन्नाट अशी तयार आहे आणि खूप छान लागते. आता इथे आपण पुलाव बनवून घ्यायचा आहे, सोया पुलाव. एका कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे, मोठे 2-3 चमचे. आणि इथे खडा मसाला घेतलेला आहे, मिरी घेतलेली आहे, स्टार फूल घेतलेला आहे, मोठी इलायची, छोटी इलायची, दालचिनी. यातला एखादा 2 मसाला नसेल तरी काही हरकत नाही आहे.
जे आपण वाटण केलं होतं मिरची अद्रक लसणाचं, ते वाटण एक चमचाभर घालायचं आहे. मस्त हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले पण टाकणार आहोत. इथे घरचा काळा मसाला आहे जो आपण वर्षभर ठेवतो साठवणीचा, तो आहे. काश्मीरी लाल पावडर घालायची आहे, हळद, जिरा पावडर घालायची आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता जे आपण भिजत ठेवले होते ना सोयाबीन, ते सोयावडी बोलू शकता तुम्ही, सोया पुलाव बोलू तर तुम्ही ते बनवू शकता. बघा आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पाणी अगदी काढून घेतलेलं आहे, कारण या जर पुलावमध्ये पाणी राहिलं ना तर तेल जास्तच हे होतं. आता इथे 2 ते 3 चमचे दही घेतलेलं आहे मी. हे दही घातल्यानंतर एक टिप महत्त्वाची लक्षात ठेवायचं, कोणत्याही भाजीत दही घातलं ना की गॅस बंद किंवा मीडियम ठेवायचा, एकदम पूर्ण असं बंद करून नाही घ्यायचं, स्लोमध्ये ठेवायचा आणि पटापटा हे हलवून घ्यायचं, नाहीतरी आपलं दही फाटू शकतं आणि मग भाजीचं किंवा हे असं टेक्स्चर पूर्णच बदलू शकतं. इथे बघा अर्धा तास आपण आधी भिजत घातला होता जो हा बासमती राईस होता तो आपण आता अगदी पाणी नितळून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तो घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण एक वाटी सोयाबीन एक वाटी तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी आपण इथे 2 वाटी पाणी वापरणार आहोत. जेवढं तांदूळ असेल त्याच्या दुप्पट म्हणजे पाणी आपल्याला घालायचं आहे. कधी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण आपला ऑलरेडी तांदूळ भिजलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि त्याच्यामुळे आपण फक्त 2च शिट्ट्या काढून घेणार आहोत. फुल गॅस ठेवायचा आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्या व्यवस्थित भात शिजून जाईल किंवा पुलाव रेडी होईल. आता नाही ते आपलं हे होऊ नये ना, गॅस पूर्ण बंद करून घेतलेला होता आणि कुकरसुद्धा पूर्ण थंड झालेला होता. बघू शकता तुम्ही आता मस्त मोकळा सुटसुटीत आपला पुलाव तयार आहे. कुठेही असं किचकिच वगैरे असं झालेलं नाही आहे, अगदी व्यवस्थित मस्त आपला पुलाव तयार आहे. बघू शकता तुम्ही. आता हा चवीला खूप छान लागतो, अगदी नॉनव्हेजपेक्षा सुद्धा भारी. आता आपण इथे पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा मी अगदी फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर करणार आहे. मीठ घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. इथे मी बेसन रवा अगदी काहीच वापरणार नाही. तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरा, पण न वापरतासुद्धा आपलं एकदम मस्त टम्म फुगणारी आणि व्यवस्थित अशी आपली पुरी होणार आहे. बघा, असं घट्टसर थोडंसं आपण चपात्याला मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे आणि असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. परत एकदा तेल घ्यायचं आहे, व्यवस्थित असं हाताने हे पीठ मळायचं आहे. 5 ते 6 मिनिटासाठी हे पीठ आपण भिजवायला ठेवणार आहोत. झाकून ठेवायचं आहे साईडला भिजवण्यासाठी, जास्तीचं पण ठेवायची गरज नाही आहे. आता इथे बघा आपण कोशिंबीर बनवून घेऊया. तर हे जे पीठ आहे ना, या बीटचे वरचे साली काढून घ्यायचे आहेत, जसं की आपण बटाट्याचे साली काढतो त्याच पद्धतीने. आता हे आहे ना सोलून घेतलेलं आहे. आता जे आपल्या घरात आलं किसायची जी किसणी असते छोटी, त्या किसणीने बारीक किसून घ्यायचा आहे. हा किसताना लक्षात ठेवा की बारीकच किसून घ्यायचा आहे, जास्त मोठा असा किसायचा नाही आहे. व्यवस्थित असं बघू शकता इथे किसून घेतलेलं आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया आपण आणि आपण ह्या कोशिंबीरला तडका देणार आहोत. लक्षात ठेवा, कोणत्याही कोथिंबीरला तडका दिला ना ती अगदी चवीला भन्नाट लागते. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. एका तडका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, जिरे आणि तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता घालू शकता. आणि हे वाटण जे आपण घेतलं होतं त्याच्यामध्ये मी सगळंच घातलेलं आहे. लसूणचं पण आहे आणि हे असा तडका आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. याच्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, पण विदाऊट दही आता मी बनवलेली आहे. आता फ्रीजमध्ये ठेवली तर 2 ते 3 दिवस अगदी आरामात राहू शकते ही, अशी काहीच होणार नाही आहे. बघा इथे तुम्हाला आता हे थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे आणि ते अर्धा एक लिंबू आपण ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, लिंबाचा रस. त्याने कसं दही घातल्याने त्याच्यामुळे टेक्स्चर छान होईल आणि चवीलासुद्धा छान लागेल. तर बघा आपली ही कोशिंबीर रेडी आहे. आता आपण पकोडे बनवणार आहोत, म्हणजेच की भजी. आपण आता आज नेहमीसारखी भजी नाही बनवणार आहोत, पालक भजी बनवणार आहोत. असं वेगळं असं काहीच नाही. आता बघा इथे मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी, त्याच्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठाने कसं क्रिस्पीपणा येतो. एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, ओवा घालायचा आहे. ओवासुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित हातावर चोळून घ्यायचा आहे थोडासा. लाल तिखट घालायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं की या छोट्या छोट्या टिप्स ज्या असतात ना त्या खूप महत्त्वाच्या असतात स्वयंपाक बनवताना. धना पावडर घातलेले आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. हा आता पालक स्वच्छ धुवून हिरवागार पालक आहे आणि बारीक करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता हे आहे ना वरून कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपण असंच बाजूला ठेवूया आणि आपण पुऱ्या बनवून घेऊया. मीठ घालायचं आहे.
आता आपण पुऱ्या आहे ना, पीठ आपलं 4 ते 5 मिनटामध्ये भिजलेलं आहे. तर याचे आपण जसं आपण चपातीला गोळे करतो ना, त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. असं त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येईल की आपण किती पुऱ्या बनवतो. आपण जेवढ्या चपात्या खातो त्याच्यातच पुऱ्याने व्यवस्थित बनेल. बघा, आता याच्यामध्ये असं गोळे छोटे करून घ्यायचे आहेत. तर एकामध्ये मी 3 करून घेणार आहे. तुम्ही जर तुम्हाला अजून छोट्या पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही 4 करू शकता, पण मी 3च करणार आहे. जास्त मोठ्या आणि जास्त छोट्या पण नाही करणार आहे. जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही 4 करू शकता, पण आपल्याला जास्त लहान पुरी तर मी बनवणार नाही. थोडंसं पळपोटला ते लावायचं आहे. शक्यतो करून पुरी तेलाने लाटा, पिठाने सुद्धा लाटली तर हरकत नाही, पण जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. ही पुरी अगदी आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियममध्ये पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. असं बघू शकता तुम्ही, एवढीशी आपण जाड ठेवलेली आहे. आता ही पुरी आपण एकदमच अशा जास्त पुऱ्या लाटून पण ठेवायच्या नाही आहेत. 5 ते 7 पुऱ्या आपण लाटून घेतल्या ना की मग नंतर आपण तळायला घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता बघा, तेल कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे, कारण पुरीचं टाकलं ना की तेलाचं टेक्स्चर कमी होतं, मग पुरी व्यवस्थित हे तेल पिते जास्त, इकडे तिकडे जास्त पलटायचे सुद्धा नाही. एकदा दोन बाजूने आपण भाजून घेतली ना, इकडनं आणि तिकडनं. बघा तुम्ही, पुरीला कलरसुद्धा अगदी जसं हॉटेलसारखं असतो ना तसाच आलेला आहे. ते पुरी आपण काढून घेणार आहोत. अशाच बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. आपली प्रत्येक एक पुरी फुगणारच आहे, तर त्याचा ही टिप्स तुम्ही वापरल्या ना तर आपली पुरी फुगणारच आहे. इथं बघा, अशी मस्त काढून घेणार आहोत. आता जे आपण बॅटर बनवलं होतं ते घ्यायचं आहे, एकदम मिक्स करायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, ज्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जसं आपण गोल भजी बनवताना वगैरे करतो तसं नाही आहे करायचं. हे थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भजी बनवताना लक्षात ठेवायचं की जे गरम तेल आपण केलेलं असतं ना ते थोडं 1-2 चमचे आपण ह्या बॅटरमध्ये टाकायचं. त्याचा उपयोग काय होतो किंवा काय होतं की ते भजी खुसखुशीत बनते आणि व्यवस्थित अशी कुरकुरीतसुद्धा होते. त्याच्यामुळे नेहमी हे लक्षात ठेवायचं की आता मी प्रत्येक रेसिपी तुम्हाला बनवताना छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, का ह्या छोट्या छोट्या टिप्सच आपल्याला खूप कामी येतात आणि खूप आपला छान स्वयंपाक बनतो, अगदी हवा तसा आपल्याला.
आता बघा, आता इथे भजी तळताना सुद्धा एक टीप लक्षात ठेवा की भजी तेल गडगडीत गरम करून घ्यायचं आहे आणि भजी सोडायच्या वेळेस आपण गॅस लो करायचा नाही आहे, मीडियम करायचा नाही आहे. भजी सोडल्याच्या नंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. त्याने काय होईल, भजी आपलं कमी तेल, नाहीतरी आपण लगेच तेल गॅस कमी केला ना की आपली भजी व्यवस्थित भाजणार नाही आणि तेल जास्त खाणार. त्याच्यामुळे ही ट्रिकसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तर इथे आपण भजी काढून घेऊया. तर तुम्ही आता बघू शकता, आता आपली रंगीबेरंगी मस्त अशी स्वामी समर्थ महाराजांची थाळी तयार आहे. इथे तुम्ही आता ही जे श्रीखंडाची आहे ना, मी घरच्या घरी बनवलेलं आहे, पण याची रेसिपी मी नंतर शेअर करेलच. आत्ता तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली थाळी तयार आहे. अगदी मस्त, अगदी कोणतंही वाटण वापरलेलं नाही, कांदा टोमॅटोचा सुद्धा आपण वापर केलेला नाही. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशाच भेटूया नवीन रेसिपीमध्ये आपण. बाय.